सर्वजण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोडीचे विषय असतील, त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेलो आहोत. मला आपणा सर्वांना सांगायचे की कारखान्याचा हा गाळप हंगाम सुरू होऊन जवळपास आता 2 महिन्याचा कालावधी हा नजीकच्या 2 दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल. आणि यावर्षी मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं की 2 महिन्यापूर्वी की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हंगाम लेट चालू होत आहे, याचा दुष्परिणाम हा शेतकऱ्यांच्या ऊसतोडीवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण पाहताय की आज लोकांचे 19 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत, तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेले नाहीत. 20वा महिना चालू झालेला आहे आणि याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ऊस आपला तुटल्यानंतर गहू करायचे होते, कांदे लागवड करायची होती, त्या अनेक शेतकऱ्यांचं तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी पाहताय की मोठ्या प्रमाणामध्ये आज कांद्याची लागवड देखील शेतकऱ्यांना रोप असून देखील करता येत नाही. की मधल्या काळामध्ये 1 महिन्यापूर्वी रोपाला खूप महागाई होती, पण आज फुकट म्हटलं तरी कुणी रोप घेत नाही, शेतं खाली नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर गव्हाचं देखील पेरणी लोकांना करता आलेली नाहीत. हा एक ऊसतोडीत झालेला प्रचंड मोठा विलंब हा एक विषय आहे. आणि दुसऱ्या बाजूला की आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु यावर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने 2630 रुपये प्रथम हप्ता जो काढला, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो आणि तो लावल्यानंतर जर तो तुटायला 19 महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी लागत असेल, म्हणजे एकंदर ऊस लागवड करण्यापूर्वी शेतीची मशागत करून त्याला 1 महिन्याचा कालावधी जात असतो शेत रान तयार करण्याकरता. म्हणजे 20 आता ज्यांचे महिने झाले त्याला झाले 21 महिने, त्यानंतर पुन्हा दुसरं काय करायचं असेल तर पुन्हा ते शेत तयार कराय. मग एक पीक घेण्याकरता जर तुम्हाला 2 वर्षाचा जर कालावधी जवळपास जात असेल तर लोकांना हे पूर्वी ऊस गॅरंटीड शाश्वत पैसे मिळणारं पीक होतं, परंतु आज 2 वर्षाचा कालावधी जर जात असेल तर ही लोकांना न परवडण्यासारखं या पट्ट्यामध्ये तरी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी आज आंबेगाव जुन्नर.